आज मी तुमच्यासोबत भाजणी तयार न करता तांदळाचं पीठ आपण काही पिठांमध्ये वापरून त्याची चकली तयार करायला जातो. पण चकली तयार करत असताना किंवा चकली पाडत असताना ती चकली तुटते. तर असं काय होतं, कारण आपण इथे तांदळाचं पीठ वापरतो. तर आता आपल्याला कायावरती काय उपाय करायचा तर ते मी तुम्हाला ते सांगते. तर जे आपण पीठ चकलीसाठी भिजवतो तर त्या पिठामध्ये जेवढा गोळा आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये घालायचा तेवढा गोळा घ्यायचा आणि त्या गोळ्यामध्ये म्हणजेच त्या पिठामध्ये थोडंसं गरम करून पाणी घालायचं आणि ते पीठ छान असं मळून घ्यायचं. जेवढं पीठ तुम्ही भाकरीप्रमाणे मळून घेसाल ना तेवढं हे पीठ छान असं चिकट होतं. जेवढं मळालं तेवढं त्याची चकली एकदम सुंदर अशी होते. तर जेवढं आपल्याला पीठ हवं आहे तेवढं मस्त असं मळून घ्यायचं, मग त्या चकलीच्या साच्यामध्ये घालायचं आणि त्याची मस्त अशी चकली पाडून बघायची, अजिबात तुटत नाही. हा एक प्रकार तुम्ही करून बघा, अजिबात तुमचीसुद्धा चकली तुटणार नाही. आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर मी तुमच्यासोबत भरपूर मोठ्या मोठ्या अशा रेसिपी शेअर करत असते, तर माझे लाँग व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता.